नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी आलेली आहे वॉकिंगला आणि आजचं वातावरण असं डिम आहे आणि मी पण थोडंसं लेट आले. उठले होते पण जाऊ की नाही जाऊ की नाही, कारण असा धुकं धुकंसं वातावरण आहे, त्याच्यामुळं चला आता करूया वॉकिंग आणि मग जाऊया घरी. हे करणं मस्त आहे. किती कंटाळा आला ना, काल एक दिवस आले नाही तर साहेब आमचे ओरडले मला, म्हणे असं तसं सांगतेस आणि तू आज गेली नाहीस. पण परवा आमची डॉलू गेली ना, त्याच्यामुळं मला थोडंसं सकाळी की नाही झोपायला थोडा रात्री उशीर झाला तर रात्री झोपायला, त्यामुळं सकाळी उठायला लेट झाला, मग उठूच वाटत नव्हतं, त्यामुळं आले नव्हते काल. मी म्हटलं चला आता आपलं रेग्युलर करूया. चेहऱ्यावरती झोपून उठलेलं उशीचं आधी सगळं आम्ही हसून घेतलंय. तर आमचे साहेब मला न्यायला जेवायला, मला लई कंटाळा आलाय स्वयंपाक करायचा. आणि कसं काय तयार झाले जेवण ते सांगायचे.
कसं काय म्हणजे कपडे घालून तयार झालो.
कपडे घालून नव्हे, म्हणजे जेवायला न्यायला कसं तयार झाले लई म्हणजे लई कंटाळा आलाय मला.
तुला पण कंटाळा आला म्हणजे शक्य.
ते माझ्या चेहऱ्यावर दिसू शकते.
चल
साधे मी पण कपडे घालूनच तयार झाले. चला जाऊया.
चला.
तसं पण बुड्डे दिसालोय आम्ही, केस पिकून गेली सगळी.
ती वाटली
हा आहे आमचा पार्किंग एरिया. समोर इथे बिल्डिंगचं काम चालू आहे ना मागं.
त्यावरती ब- बोटल ठेवल्या होत्या आणि तो असा कुत्रा येत होता, दाखवलंय. म्हणजे कुत्रा पण काम करतोय घरामध्ये.
तर मैत्रिणींनो, खूप दिवसांनी अंबरनाथमध्ये असं संध्याकाळचं स्टेशनला गेलेले आहे मी. आणि आज आम्ही अंबरनाथमधील एका बेस्ट रेस्टॉरंटमध्ये चाललेलो आहोत, जे आहे स्वामी समर्थ मठाच्या इथून की नाही पुढे गेल्यानंतर आहे. इथे एकदा मला आमचा सोहम घेऊन गेलेला आणि तिथलं जे चायनीज होतं ना ते मला फार आवडलेलं. शिवाय त्यानं स्विगीवरून पण एक दोनदा आम्ही इथून मागवलेलं, त्यामुळं इथलं जेवण छान होतं. आणि साहेबांना मी बोलले की तुम्हाला दाखवते चला. आणि स्वामींच्या मठाच्या थोडंसं असं पुढं गेलं ना कोपऱ्यामध्ये ह्या की तिथंच हे रेस्टॉरंट आहे. तुम्ही बघू शकताय त्या रेस्टॉरंटचं नाव काय आहे. इथे एक छोटीशी गार्डन पण आहे, फार छान. सकाळी फार गर्दी असते ह्या गार्डनला, मुलं खूप असतात. आणि हे आहे ते रेस्टॉरंट. ह्या रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला की नाही गोव्यामध्ये असं ओपन ह्याच्यामध्ये बसल्याचा फील येतो. आमचे साहेब तसंच म्हणत होते की इथं बसल्यानंतर आपल्याला असं वाटतं की इथं आपण गोव्याला आलेलो आहोत. दोन हजार सात ते दोन हजार नऊपर्यंत आम्ही गोव्याला होतो आणि तिथले सगळे बीच वगैरे फार छान आहे. तिथला बराच आमचा छान फिरण्याचा अनुभव आहे. आणि इथं पण तसंच वाटत होतं, पण की नाही इथं काय आहे माहिती आहे का, असली गाणी लावली होती ते गाय वेगळीच रिमिक्स गाणी होती. आमच्या साहेबांना काही ती आवडली नाहीत. इथं साहेबांनी लेकाला फोन लावलाय, म्हणजे सोहमला आमच्या, की आम्ही इथं काय खावं म्हणून, कारण तो पण व्हेज आहे आणि ते पण व्हेज आहेत. मग सोहम त्यांना सांगत होता की बाबा काय तिथं घ्या. तर हे सूप आहे, सूप पण फार छान होतं, टेस्ट खूप छान होती याची. म्हणजे मी जिथं जिथं सूप पिलं आहे ना तिथल्या सूपपेक्षा तरी टेस्ट छानच होती. आणि आम्ही एक व्हेज मंचुरियन मागवलं होतं, थोडंसं त्याच्यामध्ये मीठ होतं. मी त्यांना नंतर बोललो, ते बोलले की तुम्ही आधी सांगितलं असतं तर आम्ही बदलून दिलं असतं. पण टेस्ट छान होती, पण अगदीच थोडंसं खारट होतं. आमच्या साहेबांना थोडं पण खारट चालत नाही. त्याच्यानंतर त्यांनी हे घेतलं आहे मंचुरियन राईस आणि मी मागवलेलं काहीतरी शेजवान मंचुरियन काहीतरी होतं, शेजवान मंचुरियन होता हा. आणि चव अप्रतिम होती. त्यामुळं तुम्ही मी तुम्हाला एकदम बिंदास रिकमेंड करू शकते की तुम्ही जाऊ शकता ह्या रेस्टॉरंटला, फार छान टेस्ट आहे. आणि अंबरनाथला कुणी जर गेलेला असेल आणि काय तुमचा इथला अनुभव असेल तोही माझ्याशी तुम्ही नक्की शेअर करा.
आम्ही जेवण करून आलो होतो आमच्या बिल्डिंगच्या इथं आणि साहेब बोलले चल पान खायला जाऊया. आणि मग आम्ही खास तिथं पान खायला घेतलो आणि तिथे एक मासेवाला आम्हाला भेटला, म्हणजे त्याचं दुकान आहे तिथं मच्छीचं. तो बोलला की ताई तुमचं यूट्यूब चॅनल आहे का? म्हटलं हो. आणि घरी आल्यानंतर की नाही मी इकडं रवा केक बनवायला घेतलेला आहे. तर हा केक मी मिक्सरमध्ये बॅटर त्या रवा केकचं बनवून घेणार आहे. एकदम सहज साधा सोपा आहे. तर सगळ्यात तुम्हाला आधी प्रमाण सांगते. कोणतीही एक वाटी घ्यायचं, अशी मोठी वाटी, ज्या वाटीने तुम्ही रवा मोजून घेणार आहात ती वाटी घ्यायचं. आणि फुल भरून घेतलेली आहे एक वाटी साखर आणि अर्धी वाटी मी घेतलेला आहे याच्यामध्ये दही. हे आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आणि याच्याबरोबर मी तेल पण घालणार आहे. ज्या वाटीने आपण दही घेतलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी आपण याच्यामध्ये तेल पण घालणार आहोत आणि हे मिक्सरला सगळं बारीक करून घेणार आहे. ॲक्च्युली मी रवा केक की नाही दही जास्त आणलं होतं आणि ते आंबट झालं ना की मग केक काय चांगला बनत नाही. खूप दिवसापासून बनवायचा होता, डॉलूला बोलले मी बनवू का, पण तेव्हा फार गोड खाल्लं होतं आम्ही, त्यामुळे ती बोलली की नको आई बनवायला, आता मला काही केक वगैरे काही नको आहे, त्यामुळे बनवायचं राहिलं होतं. म्हटलं ह्यावेळेला बनवून घ्यावं. थोडंसं असं प्लस मोडवरती की नाही फिरवून ते व्यवस्थित आपण एकदम त्याची स्मूथ अशी पेस्ट करून घेणार आहोत. म्हणजे दही आपण त्याच्यामध्ये घातलं आहे साखर आणि तेल, याचं चांगलं व्यवस्थित ग्राइंड करून घेतलं ना की त्याची एक स्मूथ पेस्ट बनते. आता त्या पेस्ट तुम्ही बघू शकताय. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत रवा. तर ज्या वाटीनं आपण साखर घेतलेली ना त्याच वाटीनं एक वाटी मी रवा घातलेला आहे आणि पाऊण वाटी घेतलेली आहे पण मैदा. मैदा घातल्यामुळं काय होतंय की बाइंडिंग चांगलं येतं. आणि हा रवा माझ्याकडे बारीक रवा आहे आणि त्याच वाटीनं आपण पाऊण वाटी घातलेला आहे याच्यामध्ये दूध पावडर. दूध पावडर घातली ना एकदम बेकरी स्टाईल हा एकदम टी टाईम केक होतो. आणि थोडंसं याच्यामध्ये मी मीठ घातलं आहे, अगदी किंचित मीठ घालायचं आणि मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी कशी आहे, थोडीशी थिक झालेली आहे. आणि एक वाटी मी बरोबर याच्यामध्ये दूध घालणार आहे. आपल्याला कसं असतं रव्यावरती डिपेंड असते की त्याची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे. ही थोडी घट्ट वाटते मला, तर याच्यामध्ये मी थोडंसं दूध घालून अजून थोडंसं पातळ करून घेणार आहे. एकदम दूध घालायचं नाही, थोडं थोडं करून दूध घालायचं. एकदम घातलं तर पातळ होऊ शकते, त्यामुळे थोडंसं आपण बेतानंच थोडं दोन दोन चमचे दूध घालून बघू शकताय तुम्ही आता ही कन्सिस्टन्सी कशी आहे. केकसाठी खूप पातळ किंवा खूप असं दाटही करायचं नाही, बॅटर या प्रमाणात तुम्हाला जसं दाखवलं आहे ना त्या प्रमाणात असलं पाहिजे. तर आता आपण ह्याच्यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालणार आहोत. तर हा जो चमचा आहे बघा प्लॅस्टिकचा, आपल्याला प्रत्येक अशा एखाद्या प्लॅस्टिकच्या बॉटल खरेदी केल्या तर असे चमचे मिळतात. हा एक चमचा भरून मी घातलेले आहे बेकिंग सोडा आणि एक चमचा थोडं त्याच्यापेक्षा जो मोठा चमचा असतो त्या मोठ्या चमच्याने मी घातलेला आहे एक चमचा baking powder. Baking powder baking soda must आहे, दोन्ही घालणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे की नाही रवा केक फार छान फुलतो आणि अगदी त्याला म्हणजे थोडंसं दूध घालून की नाही वरती मिक्स करून घ्यायचं. असं जर आपण मिक्स करायला गेलो ना तर ते मिक्स होत नाही, त्यामुळे थोडंसं वरती थोडंसं दूध टाकायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एका ठिकाणी जर बेकिंग पावडर राहिली ना थोडंसं कडवटपणा येऊ शकतो केकला, त्यामुळे हे सगळं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण बेक करणार आहोत.
तर मी डीमार्टमधून टुटी फ्रुटी पण आणलेली ती, त्याच्यामध्ये थोडासा मैदा घालून की नाही मी असं मिक्स करून घेतले. असं जर आपण नुसतं टुटी फ्रुटी घातली ना तर ती वरती राहते, आतमध्ये सगळ्या पूर्ण केकमध्ये पसरत नाही. त्यामुळे असं आपण ते मे मैद्यामध्ये कोट करायची आणि ह्या बॅटरमध्ये मिक्स करायची. आणि मज्जा सांगते तुम्हाला, हा केक बेक करण्यासाठी मी काय वापरले बघा. हे अमूलचं आपण जे बटर आणतो ना त्याचा जो कागद होता तो मी ठेवला होता खूप दिवसापासून की बटर पेपर म्हणून मी त्याचा यूज करेल आणि आज तो मला कामी आलेला आहे. तुम्ही पण असं तो कधी कधी बटर काढून बटर पेपर काढून ठेवायचा आणि मग असं यूज करायचा. तुमच्याकडे असेल बटर पेपर तर काही हे नाही आहे, पण नसेल तर असं तुम्ही यूज करू शकता त्या पेपरचा. आता त्याच्यामध्ये थोडंसं मी कमी म्हणजे थोडंसं कमी भरायचं, जास्त भरायचं नाही. खूप वरती भरलं भरलं ना तर केक वरती येतोय, त्यामुळे थोडंसं खाली ठेवून की नाही बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि वरती छान अशी टुटी फुटी टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर ड्रायफ्रूट्स असतील तर ते पण तुम्ही टाकून घेऊ शकता. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा केक करून बघा, खरंच खूप छान होतो आणि चहाबरोबर वगैरे खायला मस्त लागतो. तर हा केक की नाही मी गॅसवरच बेक करणार आहे, ओव्हनमध्ये ठेवणार नाही आहे, गॅसवरतीच करून घेणार आहे, कारण प्रत्येकाकडे ओव्हन असतोच असं नाही. आणि मी कुकरमध्ये की नाही असं एक स्टँड ठेवलं आहे आणि कुकर एक पाच मिनटं गरम करून घेतलेला. तुमच्याकडे स्टीलचा कुकर असेल तर वापरू शकताय, नसेल तर ॲल्युमिनियमचं एखादं पातेलं असेल तरी पण चालतंय. हा केक छान बेक होतो. तुम्ही फक्त आधी त्याला प्रीहीट करून घ्यायचं कुठलाही केक किंवा कुठलाही बेकरीचा पदार्थ करताना. आणि एक तीस ते चाळीस मिनटं लागतात. आणि उरलेलं बॅटर माझ्याकडे असे कप केक होते त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. पण की नाही कप केक की नाही असे थोडेसे घट्ट नव्हते, थोडे हार्ड नव्हते ते असे, त्यामुळे की नाही त्याच्यात बॅटर घातल्यानंतर ते असे पसरायला लागले. तर मैत्रिणींनो, रात्री काय मला शूट करायचं जमलं नाही, फार झोप पण आली होती आणि की नाही मी शूट काय घेतला नाही. पण रात्री हा केक मी बेक करून ठेवला होता, तर रात्रभर तो गार झाला. आता म्हटलं कापून घ्यावं, सकाळी झाकून ठेवला होता, एक कपडा टाकून वरती व्यवस्थित झाकून ठेवलेला आणि सकाळची वेळ आहे आणि तुम्ही बघू शकताय अगदी मऊ लुसलुशीत केक झालेला आहे. तुम्हाला कसा दिसतोय आणि कसा वाटतोय ते पण नक्की कमेंट करा आणि तुम्ही एकदा ट्राय करा, बनवा आणि मग कमेंट करा. मला असं वाटतंय फार छान तुमच्या मुलांनाही आवडेल आणि की नाही छान आहे. त्याच्यामध्ये आपण आपल्या मनाप्रमाणे सगळे ड्रायफ्रूट्स आणि रवा केक असल्यामुळं खायला पण टेस्ट तितकीच चांगली लागते याची. आणि आपण ह्याच्यामध्ये की नाही दूध पावडर वापरले, त्याच्यामुळे की नाही सेम अयंगर बेकरीचा जो केक आहे त्याची टेस्ट येते. तर तुम्हाला इकडे एक पीस दाखवते बघा, केकचं टेक्स्चर बघा कसं आलेलं आहे, अगदी बेकरीतल्या केकसारखे आलेलं आहे आणि चव पण तशीच अप्रतिम होती.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. भेटूया नवीन छान छानशा ब्लॉग्समध्ये छान छानशा रेसिपींसोबत. तोपर्यंत सगळ्यांना bye, see you soon, thanks for watching.